चला आता मस्त है कि गंगा में डुबकी मारेंगे.
ना चेप चेप के भर रहे ये लोग.
हर हर गंगे.
रेडी झालो आताच, गेलतो मोबाईलला चार्जर आणायला. चला माझी ड्रेसिंग ही ड्रेसिंग आली मला नानाला सरप्राईज.
गेलतो आणायला, ते ब्लॅक कुठं भेटली नाही, व्हाईट ते व्हाईट दे बरं.
एवढा मोठा रूम भेटला मला.
ब्लॅक क्या बोलते पब्लिक, कसा वाटतं? नमस्कार मित्रांनो, मी Dakshat Shingole तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही सध्या आहे आता कोलकातामध्ये आणि निघाली तयारी आहे. प्लॅन मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये असं बोललो की आम्ही जे गंगासागर आणि कालिकामध्ये दर्शनाला जाणार आहे. लॉक आहे काय?
बरं काय
ए लॉक कशी झाली ऑटोमॅटिक?
थांब रे. हा, बोल.
अयो ए बाबा,
अरे या चाव्या आमच्या चावी बी इथं नाही. चावी देऊन येता लवकर.
चावी ही कंची आहे?
स्वामी चावी देऊन येता. तुझ्या कपडे नाही म्हणून सांगले का ब्लॅक ब्लॅक घालले.
हा ते मी करतो. नाही नाही असं काय नाही, मी कपडा सगळं आणले, एकशे एक कपडा माझ्यावर.
दे ना मग, दे ना. पावडर बिवडर दे ना.
मेकअप टाकला तर लागेल.
अरे बॅग आहे, आम्ही मेकअप नाही केला.
ए मेकअप माझ्यावर नाही, मेकअप यांचा कोणता तरी होता. तर बाई लोक, मी तुम्हाला बोललेलो की असा शेड्यूल आहे, पण तो नाही, तो उद्याचा शेड्यूल झालेला आहे. आणि आज काहीतरी वेगळा आहे, कारण की टाइम बघा, यो टाइम वाजले साडेतीन आम्हाला इथंच. आणि आता आम्ही रेडी आहे. पाऊस तर फुल पडतं, बेकार अवस्था केली पावसाने. आणि बघा, यो गॉगलच्या बद्दल सांगायचं गेलं तुम्हाला स्पेशल हा आहे.
अरे पावडर दे ना भाई, काय शाळा ठेवले?
माझ्या ऑर्डर नाही आहे भाई. हा मस्त केरळचा गॉगल आपले भाईने, पंकज भाईने गिफ्ट केलेला आहे मला कालच. म्हणजे काल त्याला मी कॉल केला की गॉगल दे,
भारी रे. पावडर नाही, पावडर नाही भारी.
सगळा आहे सगळा आहे की म्हणजे आलो आलो बरं.
भाई यो मामा का बोलले. आलो आलो मामा उतरलो.
आम्ही ना म्हणजे राजस्थानला जाणार नाही तेव्हा तेव्हा देणार होतो मला तो, पण मी त्याच्याकडून आत्ताच घेतला मागून. म्हणजे जेव्हा त्यांनी मला प्राईस सांगितलं मी पण हैराण झालो, इतका महागाचा गॉगल त्यांनी माझ्यासाठी घेतलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद मिस्टर पंकज चिकणे, बाळा चिकणे. चला आम्ही निघतो आता, थोडा लूज आहे. चलणार रे काऊन मेकअप अजून काही जाम भूक लागले. सगळे पहिले आपण जेवून घेऊ मस्तपैकी, आणि मग नंतर निघू आजच्या दौऱ्यावरती, फिरतीवरती. चला सगळी जेवायला गेलेले आहे. हे बघा जेवण आमचं इथं मागं कुठेतरी. इथं पावसाने अख्खी वाट लावलेली आहे. अरेंजमेंट इथे गेली तेव्हा पप्पा बसला जेवायला ना, इथं अरेंजमेंट केलेली होती, पण पाऊस पडला ना त्यामुळे जरा शिफ्ट केलेलं आहे आतमध्ये. कोल्हा
याल ना इथं काय मग.
ते काय रे बाबू, काय रे झाला? चला आपण जाऊन जेवू फटाफट. चावी चावी तू लॉक केली का? अरे लॉक केलं रे यांनी. या जेवायला. अरे क्या है? चपाती दो, चपाती दो, एक ही दो, एक ही दो. चपाती खाते नहीं भाई. हाँ दो, बस एक पापड़ दो.
चावी चावी टाकतोय.
ये क्या है? अच्छा भेंडी दे दो, भेंडी दे दो. चलो ये क्या वैरायटी है? आलू फ्लावर. ओ हो नाइस. राइस नहीं क्या? राइस, हाँ राइस दो ना. ये जरा एक साइड में करो ना चपाती थोड़ा. भाई मस्त गरम गरम काम है एकदम. ए बाबा खुर्च्या आखे भिजल्यान.
बसा तुम्ही. काय आला तुम्ही आला का? ओली यायचं जाऊ सर. चला मित्रांनो, हे बघा सगळे ब्लॅक पॅन्थर्स सगळे मस्त.
जय मा काली.
जय महाकाली, जय काली कलकत्तेवाली. आज आम्ही ब्लॅकची अशी थीम ठेवली थोडीफार छोटीशी आणि डायरेक्ट आता बस मध्ये निघू. आजचा प्लॅन काय आता माहिती नाही अजूनपर्यंत, पण समजेल. मामा आजचा प्लॅन काय?
आजचा प्लॅन आता बघूया बसवाला कुठे कुठे नेतो आपल्याला.
कोणालाच काय माहित नाही. सस्पेन्स आहे सस्पेन्स.
भगवान भरोसे.
सगळा राम भरोसे कारोबार आहे. बघू चला डायरेक्ट गंगा सागर में डुबकी मारून येऊ.
त्या नदी सांगतो
चला, छोटी गंगा बोल के नाले में कुदवा दिया.
मी येताना बघलेली आहे मुलगी. झालं आपल्याला फरक बी नाही बोलला.
आई काय म्हणणं आहे तुझा?
बघली ना येताना गंगा.
छोटी गंगा गंगा का? ठीक आहे चला आता जावा ते बघू. चला जिथे जाऊ तिथे दाखवलं तुम्हाला. आम्ही आता चार वाजता आम्ही निघलो. आमचं शेड्यूल आता चार वाजता चालू होते. तर जाऊ फक्त एक ते दोन पॉईंट बघू, नंतर मग डायरेक्ट उद्याचा सगळा.
एक विरेला आजच चाललंय एक विरेला.
एक वेळेला चला घुसा, चला घुसा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा के भारत माता की
इन्कलाब.
जिंदाबाद, जय काली.
जिंदाबाद देवानी.
नाही आण ना.
गाईज, आता आमचा ब्लॉग पडणार आहे पहिला पहिल्या दिवसाचा, यो दुसऱ्या दिवसाचा.
यस परिसराचा.
पहिल्या दिवशी जाम आम्ही थकलेलो, आता आम्ही फ्रेश होल्यान, चांगले जेवल्यान, आव्हान लावायला भात खाल्ले ठिकाणी
चांगला खाली आयपॅडला काही समजत नाही ब्लॉग मध्ये, यासाठी मुद्दा आयपॅड ठेवले आयपॅड.
याला ये समजून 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 ये हे बघ कसा जुगाऱ्या होतो कट्टर या ते या कानाला कारी बिरी लावून समजून हे बघ.
आता आजच्या गोष्टी काय असणार नंतर तुम्हाला बघायला भेटतील, पण सध्या तरी असं समजले की फक्त गाडी बसा, बाकी तुम्हाला समजेल काय ते, तेच आम्ही तुम्हाला सांगू. आणि पाऊस पडले ना तर मस्त वातावरण थंड आहे आणि आमची बस पण एसी म्हणून काही टेन्शन नाही समजा.
हे बा कोल्ली बा भाई, काच कोल्ली बा.
ते नाशी नाही का सांगले.
नाही मला कोल्ली आहे.
हो तो आता आपण जिथे मागे होतो ना तो आहे स्वामी विवेकानंदांचा मठ आहे. तर इथं शूट काय करून देत नाही, शूट आम्ही काहीच केलं नाही आतमध्ये, फक्त थोडाफार जे दाखवलं ते.
गेट बघा, यो गेट बी भारी आहे, पण मंदिर आवरा भारी आहे ना.
यो यो गेट आहे ना गेट, यो गेटाच्या पासूनच शूट बंद आहे. तरी पण आम्ही तुम्हाला दाखवला, म्हणजे थोडेफार मी शॉर्ट घेतले.
पण मंदिर आवरा भारी आहे ना.
मंदिर टॉपचं आहे, मंदिर मस्त आहे एकदम, म्हणजे मंदिराची जो आखणी आहे ना ती एकदम एक नंबर आहे. पण आतमध्ये काही शूट करून देत नाही. पण आता सध्या तरी थोडासा केला मी, तुम्ही बघितला. बाकी आता इथून चाललो कालिका माता मंदिरला वाटतं.
गपचूप गपचूप व्हिडिओ करले, गपचूप गपचूप व्हिडिओ करले.
हा हा थोडासा गपचूप गपचूप उडवला जरा शॉर्ट फोटो काढा. ए फोटो काय फोटो काय फोटो थांब, याने एक नको गेले फोटो थांबा. श्री रामकृष्ण टेम्पल हा मंदिराचं नाव आहे इथला का. आणि ह्यो सगळा मॅप आहे. आम्ही तर काहीच नाही बघला रे.
एकतीस आपण चार पाचच बघलो फक्त.
हा ना एकतीस पॉईंट आहे ना जाऊ.
आपण इथे गेलो, इथल्या पहिला यो मंदिर गेला, यो गेला, इथे आलो नाही तो करून इथे आलो.
हा ना
नंतर आपण इच्छा डायरेक्ट डायरेक्ट गेलो.
हे बघा हा मेन आहे इथं मेन. आणि इथं आम्ही असा गेलो इथं फक्त हे इथला बघितला, नंतर इकडे अरे म्युझियम नाही बघला ना, म्युझियम तिकडे पुढे आहे.
म्युझियम पण आहे बघ
काहीच नाही बघला रे. कशा काही करत नाहीत लावले.
पंचेचाळीस
हा ना भाई, इतका टाइम दिलेला आहे आम्हाला आणि इतके घाई करून देत लावले. आता मी बघायचा काय शूट तर लावलं सर, बघायचा काय इतके आता बरं थोडे येणार इकडं.
फोटो बी नाही काढून देत, पंचेचाळीस मिनिटं दिले.
फोटो तर सोडून द्या. पंचेचाळीस मिनिटं दिला पण आम्हाला काहीच शूट करून दिला नाही इथपर्यंत. आतापर्यंत बघितलंच नाही. आम्हाला म्युझियममध्ये जायचं होता. मी म्हणजे म्युझियम मला बघायला जाम आवडतं, कारण की जुन्या गोष्टी बघायची हौस आहे मला. आमची अख्खी गँग गेली, बसमध्ये बसायला गेली. आता काय माहिती अजून कुठं जायचं आहे. पण ठीक आहे, चला डे वन मध्ये आपण ऍडजस्ट करून घेऊ जरा. डे टूला नाही करणार अजिबात.
नाही, अजून एक मंदिर दाखवतो थांबा.
हा कालिकामाता मंदिर येणार आहे. हे बघा इथं बिल्डिंग बिल्डिंग सगळं एकदम मस्त. एकच
ब्लॉग कमी करणार ना, रूम वर जाऊन चालते, हिंडायला बी जाऊ.
कॉन्टेंट मोठा करू आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ब्लॉग मोठा होणार शंभर टक्के.
The next morning.
Good morning. काल जो व्लॉग मी अर्धवट सोडला म्हणजे काल जास्त दाखवला नाही, कारण की आमचा काल ना पॉईंट मिस झाले. आम्ही कोलकातामध्ये ना आमचं काहीच झालं नाही, कारण की आमची ट्रेन लेट झालेली ना, तर आमचा सायन्स सिटी व्हिक्टोरिया पॅलेस हा सुटून गेला. आता आम्ही आहे गंगासागरला, तिकडे आम्ही दर्शनाला आलो. तर इथं आम्हाला ते आंघोळ करायची आहे, नंतर दर्शन करून मग वापस आम्हाला निघायचं आहे कोलकाताला शालीमारला. शालीमार स्टेशनवरून आमची ट्रेन आहे. चला आधी दाखवतो तुम्हाला आमच्या माणसाची गायब झालं. आई सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक चालले, तुमचे धावा धावी.
भाई चल ना, आपल्याला टाकून जाते शंभर टक्के.
चल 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 चल.
ती एक एकच असतो.
सन्या काय आहे
ते तुतारा
ती काय भरलं अशी? हे घुस घुस.
तिथे जातो ना आपली तिथेच घरी.
तू चप्पल टाकली का? कपडे घे मामा, कपडे घे. काव ये, काव ये, ये ये काव ये, काव ये. अरे काव काव आना येतो ना तो बाहेर में जाओ.
अरे.
फुल खतरनाक मॉर्निंग भाई. सकाळी आठ वाजता हे बघा ऊन आहे का काय, इतकं खराब ऊन ना. आम्ही साडेसातला जवळजवळ चढलेलो ना, त्या चटके लागलो चटके. हे हो ना रे, हे बघा सूर्याची पोझिशन बघा किती वरती गेले. तुम्हाला समजेल का नाही माहिती नाही, पण जाम वरती आहे. सकाळी आठला इतका वरती हैराण आहे. आणि बघा मी कुठे बसलो, वाचून घ्या तुमच्या पद्धतीने. हा, आम्हाला तर काय समजत नाही, तुमच्या पद्धतीने वाचून घ्या काय असेल ते. हा welcome to Ganga Sagar तो बघा. चला आता मस्त आहे की गंगा में डुबकी मारेंगे.
उतारला उतारला मामा.
मेरे बाबू ने थाना थाया. अरे का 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 घडता घडता वाटतं. वा वा, रायडर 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 आहे. ड्रायव्हर एकदम खतरनाक आहे. कचाकच गाडी काढायला लागले डायरेक्ट. घुसो घुसो.
गाईस तरी बघा, दोन साईडला गाड्या आल्यावर मजा बघा.
हा आमचे राणी मावशी सोय चालले, विक्टोरिया आमची.
ही सगळी विक्टोरिया राणीची सोय आमच्या.
हा डायरेक्ट कचाकच गाड्या काढत लावल्या. थांब आता गा- नाही अजून गाडी नाही आली. आता आता येईल हा, आता येईल.
सांगा हो म्हणा सगळ्यांना ते भाभी
चला इथं पोहोचलो आम्ही गंगासागरला. कुठे चालू आहे ना? हा आणि आता इथं आंघोळ आहे, एक घंटा आंघोळ, नंतर मग अर्धा घंटा दर्शन, साडे दहा वाजता निघायचं आहे. हे बघा नऊ वाजले नऊ. अण्णा गाडी एक नंबर चलाया, गाडी खतरनाक, मजा आहे मजा ड्रायव्हिंग में. अण्णाला बोललो गाडी भारी चालवली, बोलू खुश झाला तो. तो हा अन्ना कैसा लग रहा है?
ठीक लग रहा है. अभी क्या बोलेंगे, इतना बहुत चेप चेप के भर रहे हैं ये लोग.
चेप चेप के भरा है तुम लोग को?
हा चेप चेप के एक कमी होता तो सोमला देता. सोम बस सोम बस चला चालेल.
तो गुगली गुगली मूछ फुली भी फुली भी नुसती भी उधर क्या? इकडं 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 इकडं.
काहीच रिक्षा चालवायला घेतल्या आता. आता याला दिले जराशी का तुम्हाला ब्लॉग करता म्हणून ब्लॉग बंद केला, मीच चालवणार आहोत. तो रस्ता बघा ममता, रस्ता बघा कसा बनवले, काही दिसत नाही थांबा. रस्ता आहे का मजा घे काय या?
काहीतरी येले जमा गाईज. सस्ती जी नाईन हंड्रेड. इकडे घरात घरात एवढी डेव्हलप नाही, पण रस्ता बघा डेव्हलप आहे. मला तर वाटतं यावी या ना टुरिस्ट ना, टुरिस्टचे मुलं यावी रस्ते बनवल्यान.
भावांनो, फायनली पोहोचलो गंगासागर. डिफरन्स तुम्ही बघू शकता. हे बघा, इथं समुद्राचं पाणी आहे आणि तिकडं अख्खा ना म्हणजे कलर चेंज आहे जरा. हे बघा भाई, double colour, double colour, double कलरचं पाणी बघा. तिकडं अख्खा वेगळा आहे कलर, तिकडं म्हणजे काल जरा कालपट आहे आणि इथं असा या आहे जरा, सांगू शकत नाही कुठला कलर आहे, कारण अरे ऊन पण जाम बेकार आहे इथं.
हिरवा नीला, हिरवा नीला.
हिरवा निला आहे, हा हिरवा निला. हे बघा, समजा बघा तुम्हाला डिफरन्स. विसरा पडला ना आता पोरांना की आंघोळ करायची का नाही करायची ना. आता हा अख्खा आम्हाला अख्खा दिवस असा ट्रॅव्हल करायचा आहे, तर परत एकदा आंघोळ करा पाणी भेटेल का नाही गॅरंटी नाही, पण तरी पण आपण आंघोळ करू. चला, गंग आए तो गंगा में डुबकी लगा के जाएंगे. चलो दोस्तों, इस टाइम टू स्नान, गंगे स्नान. या हे नंगा पुंगा लोक, हा भिजवा भिजवाला का हे बाबा, स्लिपरी एकदम स्लिपरी आहे भाई. हे पाणी नक्की खारा आहे का? हरा हरा गंगे. वन टू थ्री, दोन तीन, दोन तीन.
काय आला?
हर हर गंगे भावांदो, पाणी इतका भारी आहे ना यो की ना अजिबात अंगाला खास लागत नाही. म्हणजे एकदम असं एकदम ऑइली पाणी समजून जा तुम्ही, असा टोचत नाही पाणी. म्हणजे पाणी कसं आपण समुद्रामध्ये आंघोळ करायला खाते ना पाणी असं, म्हणजे अंगाला चावतो नुसता, तर काहीच नाही असा. हे बघा अख्खा नितळ जसं का पाणी आहे, मीठच भेटत नाही याच्यामध्ये. समुद्र असं वाटतच नाही. गंगासागर भाई खरोखर मान गे गुरु मान गे. आणि हे पण बघा मस्त एकदम मस्त नित्ताल पाणी, एकदम नित्ताल, घाणबीणशी काहीच नाही. आम्ही विचार केलेला की बरं ना खास लागेल ना अख्खा दिवस तर आम्हाला आंघोळ करायला चान्स भेटणार नाही, पण एकदम पाणी एकदम मस्त आहे, टेन्शन आहे. आम्ही डायरेक्ट ना कपडे घालू डायरेक्ट आणि मग आता इथून डायरेक्ट मंदिरात जाऊ पाया पडायला.
अरे गंगे
हर हर गंगे. चला बघा जरा ब्लॉग, आम्ही जाता निघतो, कपडे चेंज करतो. हे बोंबा मारतान. हा ये तू पण अशी ये ये मला पण ये. गायच आहे ना इथं, कोकण नाही का पोपट व्हायचा का? कोण आहे? नाही ए बैल आहे, बैल आहे, बैल आहे.
पाया कोण पडले? पहिला कन्फर्मेशन होता आजकाल.
नाही नाही पाय नाही भरलो, फक्त डोक्यावर फिरवला का, आता बोलू नका. भवान दो कुठं होतो आपण? हा हा गंगासागर जो स्पॉट आहे ना, म्हणजे एक तो आयलँड आहे एक, आणि तिथं ना असं म्हणजे एक एक ते टोका आपल्याला उतरवतात दुसऱ्या टोकाला, तिथून आपण तीस किलोमीटर अंतरावर यायचा, तीस किलोमीटर चालत यायचा आतमध्ये, म्हणजे रिक्षा करून यायला लागतो. आणि मग नंतर तिकडे आपल्याला समुद्रावर दर्शन होतो, तिथे आंघोळ करायची असते. असा काय आला, कारण की काय माहितीये का,
अरे कारण नाव करतो ना बंद व्हाय.
जय बजरंगबली, जय श्रीराम.
उचली का ती? हर हर गंगे हर हर गंगे.
एक घ्या दोघा जण, चला. नाही, पी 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 पी, अर्धा अर्धा देतो ना याला.
या उसका जूस, उसका जूस बहुत ज्यादा हो गया.
बरफ पण नाही त्यांचा, साधा एकदम. हो चला ना.
असं वाटतं ज्यूस मध्ये गायमूत्री टाकले ना.
हो ना, वेगळंच टाकते काही.
रिएक्शन
टास्क टास्क
पाणी वेगवेगळा
वेगळा पाणी, वेगळा पाणी. एक गंगा एक सागर. तर आता डायरेक्ट चाललो आता आम्ही हॉटेलवरती, जेवू खाऊ.
हॉटेल वन आहे तिथे, बस आहे तिथे.
काका असती, काकू असती, बशीवर चाललो.
हॅलो चाल.
नंतर तिकडून डायरेक्टली आम्ही निघू जगन्नाथपुरी. देखते रहो. काय रे एकूण कसं आलं? अच्छा असं आहे काय? तिथून का? चलो चले रे मित्रवा. V V I P, V I P नाही नुसतं. हे इथं इथे संडास जाऊ, जा संडास जवळ.